मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले manoj jarange सध्या महाराष्ट्रातल्या काही भागांच्या दौऱ्यावर आहेत, काही ठिकाणी जाऊन भेटी घेत आहेत आणि त्यांनी आवाहन केलं की 288 जागा लढण्यासाठी जे काही इच्छुक उमेदवार असतील त्यांनी येऊन आपले अहवाल अंतरवालीमध्ये जमा करावे. त्यांच्या या मागणीला प्रतिसाद देत समाजातले काही लोक जे काही इच्छुक आहेत ते आता अंतरवालीत यायला सुरुवात झाली आहे. आजही 5-6 जण 5-6 वेगवेगळ्या भागातून आलेले इच्छुक उमेदवार आहेत. आपण त्यांना विचारूया की त्यांची इथे येण्याची जी काही तयारी असेल, कुठल्या बेसवर ते इथे येत आहेत आणि त्यांची कशी तयारी आहे. दादा, आपण कुठून आलात आणि काय आपली तयारी असेल, काय म्हणजे कुठला ध्येय समोर ठेवून आपण उमेदवारी मागतायत?
नमस्कार, मी नाशिक जिल्हा चांदवड तालुक्यातून आलोय. वडनेर भैरव माझं गाव आहे. मी संजय विश्वनाथ पाचोरकर. मी आदरणीय आपले manoj jarange patil यांच्या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी इथं आलोय. मी एक मराठा आहे आणि मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे. हा आपल्या मराठ्यांचा सगळ्यांचा हेतू आहे आणि ते आपलं हक्काचं आरक्षण आपल्याला मिळायला पाहिजे. ते मिळवण्यासाठी मी त्यांच्या पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी इथं आलोय. त्यांनी जर आदेश दिला तर मी विधानसभा पण लढवायला तयार आहे. पाटलांनी मला जर सांगितलं मराठ्यांसाठी तर मी त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मी विधानसभा पण लढायला तयार आहे. आणि मी विधानसभाला लढवून आपल्या समाजाचंच नाही पण सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाण्यासाठी पण मी तयार. कारण पाटलांचं कुठल्या समाजासाठी द्वेष नाही आहे. पाटलांनीच त्यांचं एक म्हणणं आहे का आपण सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाऊ. पाटील कुठल्याही समाजाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंवा नागरिकाला काही बोलत नाही आणि त्यांच्या ह्याच स्वभावाला म्हणजे आम्ही आकर्षित झालो का एक मराठा माणूस आपल्या मराठ्यांसाठी एवढं काही करतो. तर त्यांनी जे आव्हान परवा नाशिकला येऊन केलं म्हणून आम्ही पण थोडासा विचार केला आणि त्यांना इथं त्यांच्यासाठी इथं आलोय. तर
आता तुम्ही चांदवड विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहात, तिथलं समीकरण पहिलं काय असेल, त्या समीकरणाला तुम्ही कसं तोड देऊ शकता?
हो. हे बघा, चांदवडला साधारण 2.5 लाख मतदान आहे, त्यापैकी 2 लाख मतदान हे मराठा समाजाचं आहे, बरोबर. तर मराठा समाजाला एक जरांगे पाटलांनी जर त्यांना मराठी समाजाला आव्हान केलं तर 100% तिथं मराठा समाजाचा उमेदवार निवडून येईल. आणि पाटलांनी आव्हान केलं त्यामुळे मी पाटलांच्या आव्हानांना प्रतिसाद द्यायला इथं आलोय. मग काय निर्णय घ्यायचा तो पाटील घेतील, कारण सर्वस्वी पाटलांच्याच आपण निर्णयावर सगळे लोक विचार करणार आहे. त्यामुळे जे पण दादा निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील.
सर, आपण कुठून आलात आणि कुठल्या मतदारसंघासाठी आपण इच्छुक आहात?
<clears throat> मी ॲडव्होकेट शेषराव सखाराम काळे, जिल्हा सत्र न्यायालय बुलढाणा, मतदारसंघ मेहकर. माझा मेहकर राखीव असण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या वेळेस मी येऊन गेलो. आज माननीय वंदनीय आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे मराठा आरक्षण हा महत्त्वपूर्ण मुद्दा मांडलेला आहे, खरोखर हा मुद्दा विचार करण्यासारखा आहे. आज आपण जगात पाहतो, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, विदर्भातला मराठा हा ओबीसी आहे, मराठवाड्यातला मराठाला ओबीसीसाठी संघर्ष करावा लागत असे आहे. आणि म्हणून आपण हा एक सरकारने विचार करावा की जिथं मराठा ओबीसी आहे आणि मग तो मराठा कोणता असो, सरसकट जो मराठा आहे त्याला सरसकट ओबीसी द्यायला काहीच हरकत नाही. आणि म्हणून वंदनीय पाटील जे काम करतायत त्या कामाची मला फार म्हणजे गर्व आहे, अभिमान आहे. आज आमचे MS Patil चिखलीतून आलेले आहेत, शेख वकील साहेब आलेले आहेत आणि पुन्हा आमचे सर आलेले आहेत. आणि आमचा सगळ्यांचा हेच उद्देश आहे की मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आता कार्य हाती घेतलेलं आहे आणि खरोखर अतुलनीय आहे आणि हा माणूस देव आहे, प्रामाणिक आहे.
तुम्ही आज इथे अहवाल देण्यासाठी आला आहात, म्हणजे काय त्यांना तुम्ही अहवाल देणार?
हो.
तुमच्या मागे किती सपोर्ट आहे? तुम्ही काय काम केलेलं आहे? याआधी तुम्ही लोकांमध्ये कसे मिसळलेले आहात? मतदान तुम्ही कसं ओढू शकतात?
जर मनोजदादा जरांगे पाटील आदरणीय यांनी जर मला समजा एखाद्या मतदारसंघात तिकीट दिलं, कारण माझ्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सकाळी 4 घंटे आणि संध्याकाळी माझ्या वर्किंगनंतर 4 घंटे मी बुलढाणा जिल्ह्यामध्ये शहरामध्ये तळागाळातल्या लोकात हिंडतो. गोरगरीब असतील, मुलं असतील, म्हातारे असतील, लुळे पांगडे असतील, काही मनोरुग्ण असतील, या सर्वांना मी स्वतः खर्च करतो, त्यांना मदत करतो आणि रात्री बेरात्रीसुद्धा त्यांना आजही मदत करतो. आणि मी अहोरात्र सेवक आहे. मी जवळपास 30-35 डिग्र्या घेतलेल्या आहेत. मला तरी असं वाटते की हिंदुस्थानमध्ये, भारतामध्ये एवढ्या डिग्र्या घेणारा वकील कदाचित टॉप 10मध्ये किंवा 1मध्ये मी असेल, परंतु मला त्याचा गर्व नाही. मला फक्त पाटलांचा गर्व आहे की एक सामान्य खेड्यातला माणूस, सामान्य जीवनातला शेतकरी कुटुंबातला माणूस आणि एवढं अवाढव्य कार्य की जे महामानवांनी कार्य केले त्याच तोडीचं कार्य त्यांचं आज आहे. आणि म्हणून प्रत्येकाच्या हृदयातले ते ताईत झालेले आहेत. म्हणून मला सरकारला एक आव्हान करायचं आहे की मनोजदादा जरांगे पाटील जे सांगत आहेत 12 महिन्यापासून, 1 वर्षापासून, आता तरी तुमचे कान उघडा, डोळे उघडा आणि मनोजदादा जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती ताबडतोब मान्य करा. अन्यथा मी स्थापन केलेला जय लोकशाही संघटना पक्ष स्थापन केलेला आहे 6 महिन्यापासून, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जन्मदिवशी मी ती स्थापना केली जय लोकशाही संघटनेची. त्या अगोदर दुसऱ्या पक्षात काम केलं. आमची संघटना पूर्ण दादांच्या पाठीशी राहील. आदरणीय वंदनीय माननीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी आम्ही अहोरात्र झटू. पाटलांनी जो आदेश दिला तो आम्हाला मान्य आहे आणि चिखलीमधून MS पाटला साहेबांना जर उमेदवारी दिली तर मी अहोरात्र काम करायला तयार आहे.